नमस्कार. जागतिक महिला दिनानिमित्त मराठी भाषण. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि महिला सन्मानाची भावना मनात जपत महिला कर्तृत्वाला प्रोत्साहन देण्यासाठी उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज 8 मार्च अर्थातच जागतिक महिला दिन. छत्रपती शिवाजी महाराज यांना घडवून एक स्त्री काय करू शकते याचे दर्शन मानवजातीला देणाऱ्या थोर राजमाता जिजाऊ भोसले, स्त्री शक्ती, स्त्री शिक्षणाची महती ओळखून स्त्रियांसाठी शिक्षणाचे अर्थातच प्रगतीचे द्वार उघडून क्रांती करणाऱ्या महात्मा फुले यांच्यासोबत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या महान कार्याला मानाचा मुजरा करून माझ्या मनोगताला सुरुवात करते. आजचा दिवस प्रत्येक महिलेसाठी सन्मानाचा, अभिमानाचा आणि आनंदाचा दिवस आहे आणि तो असणारच, कारण आज अनेक ठिकाणी कर्तृत्ववान महिलांचे सत्कार होतात, कार्यास प्रोत्साहन देण्यासाठी पुरस्कार दिले जातात, महिलांच्या कार्याची दखल घेत सन्मान केला जातो. असा हा महिला दिन अनेक वर्षांपासून आनंदात साजरा केला जातो. पण आज खरंच स्त्री स्वतंत्र सक्षम झाली आहे का? हा प्रश्न समाज मनाला अंतर्मुख होण्यास भाग पाडतो, हेही तितकेच खरे आहे. आज समाजातील स्त्रीचे स्थान बदलत आहे. आपल्या संस्कृतीमधील स्त्रीचे समाजातील दुय्यम स्थान काही अंशी अस्पष्ट होत आहे. असे एकही क्षेत्र नाही ज्या क्षेत्रामध्ये महिलेने प्रवेश केला नाही. कंडक्टरपासून कलेक्टरपर्यंत, सरपंचापासून पंतप्रधान पदापर्यंत, कवयित्रीपासून कलाकारपर्यंत मजल मारत महिलांनी कर्तृत्व सिद्ध केले आहे. स्त्रीमध्ये खूप मोठी शक्ती असते. कधी मुलगी म्हणून, कधी आई बनून, कधी बहीण म्हणून, कधी आजी म्हणून, तर कधी कुटुंब प्रमुख म्हणून स्त्री यशस्वी भूमिका पार पाडत असते. पण समाज केवळ स्त्री म्हणून नाही तर एक माणूस म्हणून स्त्रीकडे कधी पाहणार, हा प्रश्न अनुत्तरितच राहतो. समाजात स्त्रीला संधी मिळावी, स्त्री पुरुष समानतेच्या हेतूने स्त्रियांना आरक्षण दिले आहे. कोणत्याही पदावर काम करू शकते हे स्त्रीने अनेक वेळा सिद्ध केले आहे. बाह्य समाजात स्त्रीला अनेक हक्क मिळाले, नवे नवे मिळविले, पण कुटुंबातील हक्कांचे काय? कुटुंबातील केवळ निर्णय थोपवण्यापेक्षा निर्णय प्रक्रियेत स्त्रियांना कधी सामील करून घेतील, हा प्रश्न आजही समाजाला विचार करायला लावणारा आहे. कल्पना चावलासारख्या अनेक महिलांनी विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्र पादाक्रांत करून असामान्यत्व सिद्ध केले. इंदिरा गांधींसारख्या अनेक महिलांनी राजकीय क्षेत्रात कार्याचा ठसा उमटवून असामान्यत्व सिद्ध केले आहे. लता मंगेशकर सारख्या अनेक महिलांनी सांस्कृतिक क्षेत्रात अजरामर कार्य करून असामान्यत्व सिद्ध केले आहे. मेधा पाटकर सारख्या अनेक महिलांनी सामाजिकतेचा वसा घेत असामान्यत्व सिद्ध केले आहे. PT Usha यांसारख्या महिलांनी क्रीडा क्षेत्रात उच्चतम कामगिरी करत असामान्यत्व सिद्ध केले आहे. अशा असंख्य उदाहरणांनी महिलांच्या शक्तीची ओळख करून दिली आहे, देत आहे आणि भविष्यातही देत राहतील. पण आजही समाजात मुलींना जन्म देताना घाबरणारे, मुलींचा तिरस्कार करणारे, महिलांचा अपमान उपेक्षा करणारे, महिलांवर अबला म्हणून अत्याचार करणारे कधी सुधारतील? प्रत्येक स्त्री शिकली पाहिजे, प्रत्येक स्त्री धाडसी हिंमतवान बनली पाहिजे, प्रत्येक स्त्री सामर्थ्यवान बनली पाहिजे, हे समाजातील प्रत्येक घटकाने ठरविले पाहिजे.
केवळ सामाजिक आणि राजकीय आरक्षणच नको, तर मानसिक आरक्षणही मिळाले पाहिजे. तर आणि तर स्त्री सन्मानाने पुढे जाईल, समाज पुढे जाईल. चला तर मग स्त्री सन्मान करूया, स्त्रियांना प्रगतीच्या संधी निर्माण करूया, स्त्रियांसाठी अनुकूल सामाजिक वातावरण निर्माण करूया, स्त्री पुरुष समानता निर्माण करूया. धन्यवाद.